गडचिरोली जिल्ह्यातल्या चामोर्शी तालुक्यातील अनंतपुरात वसंतराव नाईक प्राथमिक आणि माध्यमिक आश्रमशाळेत आरोग्य विभागानं घेतलेल्या आरोग्य तपासणी शिबिरानंतर चाळीस विद्यार्थ्यांची तब्येत खालावली आहे. या शिबिरात विद्यार्थ्यांना तपासणीनंतर काही औषधं देण्यात आली होती. मात्र गोळ्या खाल्ल्यानंतर विद्यार्थ्यांना चक्कर येणे, जुलाब आणि तापाचा त्रास सुरू झाला. मिळालेल्या माहितीनुसार ज्या विद्यार्थ्यांची प्रकृती खालावली त्यापैकी तीस विद्यार्थ्यांना चामोर्शी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं, तर दहा विद्यार्थ्यांना गडचिरोली जिल्हा रुग्णालयात रेफर करण्यात आलं. जिल्हा रुग्णालयात दाखल झालेल्या एका विद्यार्थिनीनं शिबिरात दिलेली औषधं खाल्ल्यानंतरच प्रकृती बिघडल्याचं उघड केलं. सर्व विद्यार्थ्यांची प्रकृती आता स्थिर आणि धोक्याबाहेर असल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय. राज्य सरकारनं आश्रमशाळांमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची नियमित आरोग्य तपासणी करण्याचे निर्देश दिले असताना ही घटना घडली आहे. या सूचनांनुसार आरोग्य विभागाच्या पथकानं हे शिबिर आयोजित केलं होतं. मात्र औषधं घेतल्यानंतर लगेचच मुलांची प्रकृती खालावली. त्यामुळे विभागाच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. विद्यार्थ्यांना ताबडतोब प्राथमिक आरोग्य केंद्रात नेण्यात आलं होतं. गंभीर आजारी मुलांना प्राथमिक उपचारानंतर गडचिरोलीत रेफर करण्यात आलं. सध्या आरोग्य विभागानं औषधांची चाचपणी सुरू केली आहे. या घटनेमुळे पालकांमध्ये संताप व्यक्त होतोय, तर आरोग्य शिबिराच्या गुणवत्तेवर देखील शंका उपस्थित केल्या जात आहेत.